रामकृष्ण हरी. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. आपल्या चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत आहे. कशा आहात आपण सर्वजण? मजेत असाल, भगवंताच्या भजनात तल्लीन असाल अशी अपेक्षा करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. संसार करायचा म्हटलं, प्रपंच करायचा म्हटलं की धन म्हणजेच पैसा हा आलाच, कारण पैशाशिवाय प्रपंच पूर्ण होऊ शकत नाही. मग आता हा प्रपंच पूर्ण करण्यासाठी कधी कधी असं होतं की आपल्या जवळचं जे धन आहे ते संपून जातं आणि मग कर्ज, उसनवारी असं करून आपल्याला हा संसाराचा गाडा चालवावा लागत असतो. म्हणून काहींच्या जीवनामध्ये कष्ट करूनही पैसा प्राप्त होत नसेल किंवा धनाची आवक वाढत नसेल किंवा उसनवारी झालेली असेल, कर्ज झालेलं असेल, ते आपल्याला लवकरात लवकर फेडता येत नाही. खूप कष्ट चालू आहेत, खूप सातत्याने प्रयत्न सुरू आहेत, तरी सुद्धा यश येत नसेल तर हा उपाय आपल्याला मी आज सांगणार आहे, आपल्यासाठी अगदीच फायद्याचा ठरणार आहे. उपाय अतिशय छोटा आहे पण महत्त्वाचा आहे आणि दुर्लभ आहे. हा उपाय अनेक जणांनी केलेला आहे, खूप जुना हा उपाय आहे. तर काय करायचंय, सत्तावीस नक्षत्र आहेत, नक्षत्र सत्तावीस आहेत, म्हणजेच मृग असेल, पुष्य नक्षत्र असेल, अश्विनी असेल, नाही का, पूर्वाषाढा, उत्तराषाढा असे सत्तावीस नक्षत्र. मग एका नक्षत्रावरती अतिशय महत्वाचं नक्षत्र ते म्हणजे आश्लेषा नक्षत्र. या नक्षत्रावरती आपल्याला हा उपाय करायचा आहे. तर उपाय काय आहे जाणून घेऊया. दिवस कोणताही असो, नाही का, तारीख कोणतीही असो, वार कोणताही असो, काही हरकत नाही. पण ज्या दिवशी आश्लेषा नक्षत्र असेल त्या दिवशी सूर्या उदयापासून तर सूर्यास्तापर्यंत, नाही का, सकाळ झाल्यापासून तर संध्याकाळी जोपर्यंत सूर्य मावळत नाही तोपर्यंत आपल्याला हा छोटासा अगदी उपाय करायचा आहे. एक पाच मिनिटं तुम्हाला लागतील याच्यासाठी. तर काय करायचंय, वडाच्या झाडाजवळ या दिवशी आपल्याला जायचं आहे. ज्यांच्यावर खूप म्हणजे आर्थिक संकट आलेलं आहे त्यांनीच हा उपाय करायचा आहे, किंवा खूप कर्ज झालेलं आहे, कर्ज फिटण्यासाठी म्हणून हा उपाय करायचा आहे. ज्यांना वाटत असेल आपल्याकडे धनाची कमतरता आहे त्यांनीच फक्त हा उपाय करायचा आहे, इतरांनी नाही केला तरी सुद्धा चालेल. वडाच्या झाडाजवळ जायचं आहे, वडाच्या झाडाच्या अगोदर पूजा करायची आहे, हळद कुंकू अक्षता अर्पण करायचं आहे आणि विनंती करायची आहे की हे वटदेवता, हे वटवृक्ष देवता, मी माझ्या कामासाठी माझ्यावर जे आर्थिक संकट आलेलं आहे ते संकट निवारून जाण्यासाठी मी आज तुमचं एक जे पान आहे ते घरी घेऊन जात आहे. असं म्हटल्यानंतर एकच फक्त वडाचं पान तोडायचं आहे आणि घरी घेऊन यायचं आहे. घरी घेऊन आल्यानंतर त्याला गंगाजलाने धुवून घ्यायचं आहे. नंतर त्याच्यावर हळदी कुंकू अक्षदा व्हायच्या आहेत आणि कुंकू ओलं करून त्या पानावरती स्वस्तिक आपल्याला काढायचं आहे. स्वस्तिक काढल्यानंतर पुन्हा त्यावरती थोड्याशा अक्षदा टाकायच्या आहेत आणि विनंती करायची आहे की माझी अशा अशा पद्धतीची जी अडचण आहे, आर्थिक माझी जी परिस्थिती आहे ती चांगली व्हावी किंवा माझ्यावर जे कर्ज आहे ते कर्ज लवकरात लवकर फिटावं अशी विनंती करायची आहे. आणि ते जे पान आहे अक्ष अक्षदा टाकलेलं आणि स्वस्तिक काढलेलं वडाचं पान आपल्या पूजा घरामध्ये आपल्याला ठेवायचं आहे. थोडंसं बाजूला ठेवलं तरी सुद्धा चालेल, पण रोज त्याची पूजा करता येईल किंवा रोज आपल्या नजरेस ते पडेल अशा पद्धतीने ते पान आपल्या पूजा घराजवळ ठेवायचं आहे. हे पान किती दिवस ठेवायचं? पुढच्या महिन्यामध्ये परत आश्लेषा नक्षत्र येणारच आहे, तोपर्यंत हे पान आपल्याला आपल्या पूजा घरामध्ये ठेवायचं आहे. पूजा नाही केली तरी सुद्धा चालते, काही हरकत नाही. आणि पुढच्या महिन्यामध्ये, कारण प्रत्येक महिन्याला नक्षत्र हे येतच असतात, तर पुढच्या महिन्यामध्ये जेव्हा आश्लेषा नक्षत्र येईल त्या दिवशी हे पान आपल्याला विसर्जित करायचं आहे. एखाद्या मोकळ्या जागेमध्ये ठेवून आला तरी सुद्धा चालेल किंवा वाहत्या पाण्यामध्ये प्रवाहित केलं तरी सुद्धा चालेल. मग आता आणखी काय करायचं, परत हा उपाय रिपीट करायचा आहे जो पहिल्या आश्लेषा नक्षत्राच्या दिवशी केलेला आहे. पुन्हा वडाचं पान आणायचं, पुन्हा त्याची पूजा करायची आणि ते परत आपल्या पूजा घरामध्ये ठेवायचं आहे. असं किती वेळेस करायचं आपल्याला, तर पाच महिन्याच्या पाच अक्षय अक्षय जे आश्लेषा नक्षत्र येणार आहे त्या नक्षत्रावरती हा उपाय पाच वेळेस आपल्याला करायचा आहे. तुम्हाला या उपायाला पाच महिने लागणार आहेत, कारण प्रत्येक महिन्यात एका वेळी एकदाच हा उपाय आपल्याला करता येणार आहे. कारण सत्तावीस नक्षत्र असल्यामुळे आश्लेषा नक्षत्र फक्त एकदाच येतं एका महिन्यामध्ये, नाही का? म्हणून पाच महिने हा उपाय तुम्हाला सलग करायचा आहे. आता काहींचा अनुभव असा आहे, तीन महिने केल्यानंतर म्हणजे तीन वेळेस उपाय जर झाला पूर्ण तरी सुद्धा लोकांचे कर्ज फिटलेले आहेत, आर्थिक समाधान त्यांना लाभलेलं आहे, पण तरी सुद्धा आपल्याला पाच वेळेस हा उपाय पूर्ण करायचा आहे. म्हणजेच माता लक्ष्मीची आपल्यावरती कृपा होईल आणि भगवान विष्णूची सुद्धा आपल्यावरती कृपा होईल. असा हा साधा सुलभ सोपा उपाय आहे, नक्कीच करून पहा आणि काय तुम्हाला फरक पडतो तुम्हाला कमेंटमध्ये सांगा. रामकृष्ण हरी. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.